6 वर्ष प्रतीक्षा करूनही घरकुल मंजूर होत नसल्याने कराड तालुक्यातील हजारो घरकुल थकीत धारकांचा तहसील कार्यालयावर सरपंच संग्राम पवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य धडक मोर्चा. वेळप्रसंगी आंदोलन तीव्र करणार, मोर्चेकऱ्यांचा इशारा. मागील 6 वर्षापासून घरकुल लाभार्थ्यांच्या प्रतीक्षा यादीत समावेश असूनही घरकुल मंजूर होत नाही. प्रतीक्षा यादीत नाव असल्याने कागदपत्रे देण्यासाठी अनेक हेलपाटे मारावे लागतात. त्यामुळे आम्हाला घरकुल द्या अशी आर्त हाक देत कराड तालुक्यातील हजारो गरीब घरकुल लाभार्थ्यांनी सरपंच संग्राम पवार यांच्या नेतृत्वाखाली कराड तहसील कार्यालयावर सोमवारी विराट मोर्चा काढला. यावेळी घरकुल लाभार्थ्यांना दिली जाणारी रक्कम अत्यंत तटपुंजी असून ती 3 लाख रुपये मिळावी, तसेच वेळेवर ही रक्कम मिळावी यासह विविध मागण्या यावेळी घरकुलधारकांनी केल्या. या मोर्चाला विविध संघटनांनी पाठिंबा देत घरकुलधारकांच्या मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी केली. यावेळी घरकुलधारकांच्या वतीने सरपंच संग्राम पवार यांनी तहसीलदार तसेच गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिले. या मोर्चात भर उन्हात तालुक्यातील असंख्य महिला व घरकुल लाभार्थी सहभागी झाले होते. या मोर्चाला मनोहर शिंदे, निवास थोरात यांनी आपला पाठिंबा दर्शविला. यावेळी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना घरकुल लाभार्थ्यांना आपले अश्रू अनावर झाले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
तुमच्या घराची पाळीव कुत्री आहेत की नाही कुत्री, त्यांना तुम्ही 3-3 लाखाची शोची घरं बांधताय आणि गोरगरिबांना 1.5 लाख रुपये देऊन काय तुम्ही उपकार करताय का? हा प्रश्न विचारायची गरज आली आहे आता. तुम्ही हायवे बांधताय, विकास करताय, 150-150 हजार हजार कोटी घालवताय, परंतु गोरगरिबांच्या घरासाठी तालुक्यात जर बजेट काढलं फक्त 150 कोटी रुपये सगळ्या तालुक्याची घरं होणार आहेत. माझी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर येणाऱ्या दिवाळीच्या आत प्रत्येकाच्या खात्यावरती पहिला हप्ता जमा झालाच पाहिजे.
घरकुल आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचे. घरकुल आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचे. संग्राम बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही अजून 1-2 महिना वाट बघू. तुम्ही जर हालचाल नाही केली तर हे आंदोलन उग्र करू. पदाधिकारी असतील, शासनाचे जे काही प्रतिनिधी असतील त्यांना आम्ही रस्त्यावरती फिरून देणार नाही. प्रसंगी तुमच्या घरात येऊन आम्ही राहू, तुम्हाला बाहेर काढू, परंतु आम्ही घरकुल मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर ज्या लोकांनी यादीत नाव असून आपल्या खर्चानं, स्वतःच्या खर्चानं बँका काढून घरं बांधली, त्या लोकांना आता ग्रामसेवक म्हणतात की तुम्हाला अनुदान मिळणार नाही. परंतु 2018ला घरं मंजूर आहेत. 6 वर्ष उशीर कुणामुळे झाला हो? 6 वर्ष उशीर तुमच्यामुळे झालाय. आम्ही पदर खर्चाने घर बांधलं आणि आता तुम्ही म्हणता अनुदान मिळणार नाही. एखाद्या ठेकेदारानं जर रस्ता बांधला, बिल्डिंग बांधली, त्याचं 1 वर्ष बिल राहिलं तर शासन त्याला व्याजासकट पैसे देत आहे. आणि आम्ही जर आमच्या पदरनं घर बांधलं तर तुम्ही म्हणता अनुदान मिळणार नाही. तर आमची तिसरी मागणी आहे, ज्या लोकांचं यादीत नाव आहे आणि ज्यांनी पदर खर्चाने घर बांधलंय त्यांना सुद्धा अनुदान मिळालं पाहिजे आणि व्याजासकट मिळालं पाहिजे.